Square neck back blouse design तुम्हाला मॉडर्न आणि आकर्षक दोन्ही लुक देतं. हा ब्लाऊज टाईप तुम्हाला सडपातळ बांधा असतानासुद्धा चांगला दिसतो. हा ऑर्गेन्झा साडीवर, स्कर्टवर सुद्धा तुम्ही घालू शकता. राऊंड neck back blouse design हा खांदा आणि पाठीचा भाग हायलाईट करतो, त्यामुळे कुठल्याही शैलीसाठी हा ब्लाऊज खूप छान दिसतो. हा लेहंग्याला सुद्धा सूट होणारा ब्लाऊज टाईप आहे. तसेच V neck back blouse design हा सुद्धा एक स्टायलिश पर्याय आहे. याने खांदा आणि पाठीला मॉडर्न लुक दिला जातो, त्यामुळे हा कुठल्याही प्रकारच्या लेडीजला सुंदरच दिसतो. यामध्ये खूप सारे पर्याय आहेत. तसेच निखळ बॅक ब्लाऊज डिझाईन हा सुद्धा एक मॉडर्न आणि ट्रेंडी लुक देणारा ब्लाऊज डिझाईन आहे. यामध्ये तुमच्या पाठीच्या भागाला पूर्णपणे नेटवर डिझाईन केलेली असते, त्यामुळे हा अतिशय क्यूट लुक देतो. तसेच बॅक कटआउट ब्लाऊज हे सुद्धा एक ट्रॅडिशनल असा लुक देणारे ब्लाऊज डिझाईन आहे. यामध्ये पाठीच्या मागचा भाग हा कट केलेला असतो वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, ते अतिशय स्टायलिश लुक देतं. तसेच हॉल्टर नेक बॅक ब्लाऊजमुळे ट्रॅडिशनल आणि क्लासिक ब्युटी वाढण्यास मदत होते. यात उंच नेकलाईनसुद्धा असते, जी मानेपर्यंत वरपर्यंत असते. सध्या पार्टीमध्ये, विवाह समारंभात नक्षीदार बॅक ब्लाऊज डिझाईन हे खूपच अतिशय फॅशनेबल डिझाईनमध्ये मोडलं गेलेलं ब्लाऊज आहे. सध्या याची fashion खूप trending आहे. तसेच मणी असलेला बॅक ब्लाऊज तुमच्या कपड्यांना एक सुंदर चमकणारा इफेक्ट देतं. हे सगळ्या समारंभात उपयोगी पडणारे आहे. तसेच मिरर वर्क बॅक ब्लाऊज हा वेगवेगळ्या प्रकारच्या आरशांनी डिझाईन केलेला असतो. हे ब्लाऊज डिझाईन खूपच मोहक आणि आकर्षक लुक देण्यास मदत करतं. तसेच fashion फॉरवर्ड लोकांसाठी लेस बॅक ब्लाऊज डिझाईन खूप सुंदर अशा डिझाईन्समध्ये उपलब्ध असतात. हे तुम्हाला पार्टीमध्ये घालण्यासाठी अगदी योग्य आहे. तसेच स्ट्रॅपलेस ब्लाऊज डिझाईन घालणं हे एक धाडसीच निर्णय आहे. याला कॅरी करणं पण खूपच महत्त्वाचं आहे. हा विशेष कार्यक्रमासाठी तुम्ही घालू शकता. तसेच बोटाय ब्लॅक ब्लाऊज डिझाईनमध्ये रिबनचं फूल तयार केलेलं असतं. मग ते खालच्या साईडनी पण तयार करतात किंवा कधीकधी वरच्या साईडनी पण फूल बनवलेलं असतं.